आपण मागील आठवड्यामध्ये माहिती घेतलो होतो की Sri Lanka, Malaysia, Indonesia, Singapore, Dubai, Qatar, Yemen, Vietnam आणि मॉरिशस आणि लंडन या देशांनी आपल्या भारतीय कांद्याकडे मागणी केली होती सरकारकडे. आता आपल्याला प्रश्न पडला आहे की या देशांनी कांदा मागणी केला तो काय झालं त्या निर्यातीविषयी आणि आपला भारतीय कांदा आपले सरकार देणार का याविषयी माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, बाजारभावामध्ये सुधारणा आणखीन होण्याची शक्यता कधीपासून आहे आणि वाढ होणार का याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कारण माहिती ही महत्त्वाची आहे. सर्वात अगोदर पाहूयात मित्रांनो बाजारभावाविषयी माहिती. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये सर्व ठिकाणी आवक ही वाढली होती, पण मित्रांनो मागील आठवड्यात जर पाहिले तर बाजारभाव हे दोन हजार रुपयाच्या आतमध्येच होते. ते म्हणजे सतराशे अठराशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव बाहेरल्या राज्यामध्ये होते आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिले तर पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव मिळत होते. पण मित्रांनो, सप्टेंबर महिना कालपासून जसा सुरू झाला नवीन आठवड्यामध्ये बाजारभावामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते आणि मित्रांनो त्याच्यापेक्षा आजसुद्धा बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळते. मित्रांनो, आज हैदराबाद येथे जर बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर सुधारणाही पाहायला मिळते. आज हैदराबादमध्ये एक नंबर क्वालिटीचा महाराष्ट्राचा कांदाचा बाजारभाव पाहिला तर बावीसशे ते चोवीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय आणि एक दोन लॉट हे मित्रांनो अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर हा बाजारभाव दोन हजार रुपयेपर्यंत होता, तो आता हायेस्ट मार्केट हे दोनशे रुपयांनी वाढ झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा ही पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जे बेंगलोर आहे येथे सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, जो कर्नाटकचा कांदा एक नंबर क्वालिटीचा आहे त्याला बाजारभाव जर पाहिला तर एक हजार रुपये ते पंधराशे रुपये मिळतोय. मित्रांनो, कर्नाटकमध्ये कांदा हा सध्या काढणी सुरू आहे, त्यामुळे पाऊस हा भरपूर प्रमाणात येत आहे, त्यामुळे कांद्याचं हे नुकसान झालेलं आहे. ते म्हणजे मित्रांनो, जो काढणीस आलेला कांदा तयार झालेला आहे तो म्हणजे चाळीस पंचेचाळीस एम एमपेक्षा कांदा जो मोठा आहे त्याचं फुगवणीच्या क्षमतेवेळेस पाऊस पडल्यामुळे जागेवरतीच कांदा हा नासलेला खराब झालेला आहे. त्यामुळे तिथं अनक्वालिटीचा कांदा जो आहे तो पासष्ट टक्क्यापर्यंत अनक्वालिटीचा कांदा म्हणजेच खराब झालेला आहे. मित्रांनो, मागील मे महिन्यामध्ये जर आपलं आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कांदा काढणीला आला असताना पाऊस आल्यामुळे भरपूर दिवस एक महिना पूर्ण खराब कांदा हा मार्केटमध्ये येत होता, त्यामुळे बाजारभावामध्ये घसरण होती. पण जो एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव होता त्याला ठीक होता, पण जो खराब कांदा आहे तो महाराष्ट्रामधला आता म्हणजेच कर्नाटकमधला तो स सर्वात जास्त हा कर्नाटकचा कांदा बेंगलोर येथे येत आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये कर्नाटकच्या कांद्याला घसरण ही पाहायला मिळते. कारण मित्रांनो, खराब आणि काळा पडलेला आणि नासलेला कांदा हा जास्त येत आहे. पासष्ट टक्के हा कांदा कर्नाटकचा कांदा सध्या खराब येत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माहिती म्हणजे आपण वर्षानुवर्षे माहिती घेत असतो की कर्नाटकचा कांद्याचं उत्पादन कसं आहे, त्याच्यावर आपला नवीन कांद्याचा आणि जो आता स्टॉक करून कांदा ठेवला आहे त्याचा बाजारभाव डिपेंड असतो. पण मित्रांनो, यावर्षी कर्नाटकचा कर्नाटकचा कांदा काढणीला आलेला जो होता मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात तो कांदा काढणीस सुरुवात होतो, पण ऑगस्ट महिना पूर्ण असा पावसामध्ये सुरू असल्यामुळे त्या कांद्याचं हे नुकसान आहे. आणि मित्रांनो, जो लागवड केलेला कांदा आहे तो सुद्धा पाणी जास्त दिवस उभारल्यामुळे, पाणी वाहिल्यामुळे तो सुद्धा कांदा हा एक महिनाभर आणखीन त्याला वरी येण्यास वेळ लागणार आहे, त्यामुळे तो सुद्धा खराब झालेला आहे. यावरून सांगू शकतो की शेतकरी मित्रांनो, यावर्षी कर्नाटकचा कांदा हा जास्त उत्पादन निघणार नाही, उत्पादन घटलेलं आहे आणि आणखीनसुद्धा घटणार आहे, कारण आणखीन पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे. आणि मित्रांनो, जो महाराष्ट्रातील एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर आजसुद्धा बेंगलोरमध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. एक दोन लॉट हे एकवीसशे ते तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत आणि जो बिग बेस्ट कांदा आहे त्याला सतराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतो आहे आणि मोकल कांद्याला मोकल साईज कांद्याला चौदाशे ते सोळाशे रुपये एवढा बाजारभाव मिळते. मित्रांनो, मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जर पाहिले की म्हणजेच मागील महिन्याच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारभावामध्ये आज सुधारणाही आहे. तर मित्रांनो, बेंग आज बेंगलोरमध्ये सुधारणाही पाहायला मिळते. पण शेतकरी मित्रांनो, सध्या आवक ही घटलेली आहे. का घटलेली आहे हे थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, सध्या गौरी गणपतीचा सण आहे दोन दिवसापासून, त्यामुळे महिला शेतामध्ये जात नसल्यामुळे थोडी थोडी आवक जी आहे ती घटलेली आहे. कारण कांदा भरण्यासाठी निवडण्यासाठी महिलांची गरज असते, त्यामुळे महिला हे कमी आहेत. पण शेतकरी मित्रांनो, सध्या जे मुंबईमध्ये आरक्षणासाठी जो मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे, या आंदोलनामध्ये बरेच आपले शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत ते सहभागी आहेत. त्यामुळे त्यांनीसुद्धा कांदा हा सध्या त्यांचा कांदा हा नेणे बाजारात आणणे बंद आहे, त्यामुळे आवक जी आहे ती या आठवड्यामध्ये घटलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात महाराष्ट्रामधील कांद्याचा जो स्टॉक आहे तो कितीपर्यंत आहे आणि त्याची आकडेवारी काय आहे. मित्रांनो, ह्या वर्षी कांदा लागवड जरी जास्त असली तरी मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस आला त्यामुळे बराच कांदा हा खराब झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा हा न साठवता भरपूर शेतकऱ्यांनी कांदा हा विकला. पण काही शेतकऱ्यांनी जो स्टॉक केला आहे त्यामधला सुद्धा टप्प्याटप्प्याने कांदा थोडेफार शेतकरी विकत आहेत. पण काही शेतकऱ्यांनी आणखीन चाळीही फोडलेले नाहीत, तशाच चाळीही ठेवलेल्या आहेत. असा कांदा जर पाहिला तर मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस टक्के हा कांदा विकलेला आहे आणि आता राहिला वरचा पंच पन्नास ते पंचावन्न टक्के कांदा हा शिल्लक आहे, अशी आकडेवारीनुसार माहिती समोर येत आहे. जे जाणकार आहेत किंवा शेतकरी आहेत यांच्या माहितीनुसार पन्नास ते पंचावन्न टक्के शेतकऱ्यांकडे आणखीन कांदा हा ऑलरेडी चाळीही पॅक अशा आहेत. काही शेतकऱ्यांनी चाळीही निम्म्यापर्यंत विकलेले आहेत, काही शेतकऱ्यांनी चाळीच फोडलेले नाहीत आणि काही शेतकऱ्यांनी पूर्णपणे कांदा हा विकून निवांत झालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, या आकडेवारीनुसार आपण पाहिलं तर पुढील काळामध्ये बाजारभावामध्ये तेजी येण्याची जास्त शक्यता आहे. ते कसं तेही पाहूयात. कारण मित्रांनो, जो आपण वर्षानुवर्ष वाट पाहतो तो म्हणजे कर्नाटकच्या कांद्याची परिस्थिती काय. या आकडेवारीनुसार पाहायला मिळते की कर्नाटकचा ह्यावर्षी कांदा हा फेल झालेला आहे. पन्नास ते साठ टक्के हा कांदा गेलेला आहे. त्यामुळे कर्नाटकचा कांदा हा बाजारात कमीच येणार आहे. या आकडेवारीनुसार आपण अंदाज घेऊ शकतो. पण शेतकरी मित्रांनो, जो आता जो महाराष्ट्रामध्ये जो चाळीमध्ये कांदा आहे तो सुद्धा पाऊस हा सततचा पाऊस, पंधरा पंधरा दिवस पाऊस बंद होत नाही आहे, त्यामुळे चाळीतला कांदासुद्धा हा खराब होत आहे अशी माहिती मिळते. आणि मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे आपला निर्यात जरी होत नसली तरी बाजारभाव वाढण्यासाठी एकच उपाय तो म्हणजे दक्षिण भारतामधून मागणी. मित्रांनो, सध्या दक्षिण भारतामधून मागील आठवड्यामध्ये मागणी नव्हती, पण ह्या आठवड्यामध्ये जर पाहिली तर ह्या महिन्यामध्ये मागणी ही वाढलेली आहे. सध्या तिकडंच दक्षिण भारतामधील जे राज्य आहे तिकडे कांदा हा सध्या एक्सपोर्ट होत आहे अशी माहिती मिळते आणि मागणीही वाढलेली आहे. त्यामुळे आणखीन बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे निर्यातीचा. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे, त्यामुळे लवकरच I P परवानाही भेटेल
आणि निर्यात सुरू झाल्यावर आणखीन बाजारभावामध्ये सुधारणा होईल. पण शेतकरी मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे मित्रांनो, जे ज्या देशांनी आपला भारतीय कांदा मागितला होता ते देश म्हणजे Malaysia, Indonesia, Singapore, Dubai, Qatar, Yemen, Vietnam, Mauritius आणि लंडन या देशांनी आपल्या भारत सरकारकडे कांदा आयात संदर्भात मागणी केली होती. पण शेतकरी मित्रांनो, या सरकारने काय निर्णय घ्यायला केला तोही पाहूयात. मित्रांनो, थोड्या दिवसावरती बिहारचं जे विधानसभेचं निवडणूक आहे तेही आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे महानगरपालिका आहेत त्यांचीही निवडणूक आलेली आहे. त्यामुळे सध्या श काळजी आहे सरकारला ते म्हणजे मतदारांची आणि जे खाणार आहेत त्यांची काळजी असल्यामुळे सरकार या देशांना निर्यातीसाठी परवान परवानगीही दिलेली नाही. कारण पुढील काळात ह्या देशांना जर कांदा निर्यात वाढली तर बाजारभाव हे शंभर टक्के वाढणार, यासाठी सरकारने या देशांना कांदा निर्यातीसाठी परवानगीही दिलेली नाही. शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मी एक तुमच्यासारखाच शेतकरी आहे. धन्यवाद.